केलं तसं का नाही तेव्हाच पण हे पुढे. नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण अ, प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या अ, एक दिवस आधीच, अर्थात आता चार वाजलेले आहेत, या अनुषंगानं एक शेतकरी, चाकूर येथील एक शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मागण्या काय असणार आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत. आपलं नाव
ओमकार सुभाष स्वामी, राहणार चाकूर.
काय? हां, काय नेमके आपल्या समस्या काय आहेत, आपण उपोषण का करू इच्छिता?
हे दोन हजार दोन हजार एकोण एकवीसपासून माझ्या शेतामध्ये, शेताशेजारी हे एक वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक सतरा एवढं ही सगळं टोटल कचरा आणून तिथं शेजारी डंप करत आहेत.
हं, हं,
सगळं त्याचा मला त्रास उरलेला आहे. सगळं वाऱ्यानं उडून माझ्या शेतात उरलेले. दोन हजार एकवीसपासून जे बघा किती एवढे अर्ज दिलेले आहेत त्याचं कसलीच दखल घेतलं नाही ह्याने. प्रायव्हेटली ह्यांच्या ह्याने सह्या करायला येतं, वरी निवेदन म्हणजे माझी मान्यता आहे म्हणून वाट लावलेले.
हं,
भरपूर असे हो का तुम्हाला दाखवतो की माझे एवढा त्रासदायक आहे. माझ्या वडिलाला कोरोना झाला, धमक्या दिली ह्याने जीवे मारण्याच्या, पोलीस स्टेशनला बोलून पोलीस स्टेशनच्या समोर
हं. कोण दिली धमकी?
आता दिले एक्स वाय झेड माणसांना पोलीस स्टेशनच्या समोर, पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनच्या म्हणजे साहेबाच्या समोर वडिलाला सत्तर वर्षे वडील आहेत माझ्या, त्यांना धमकी दिली मारण्याची.
हं. कशाबद्दल धमकी दिली?
गाडी आली कचरा टाकायला तिथं, मग शेताशेजारी टाकला ते, मग त्याला टाकण्यास मनाई केली, बाबा इथे टाकू नको.
हं, हं,
तो गोले गेल्याने केला आणि पुन्हा परत आला. परत आल्यावर वडिलांनी त्याला दोन मारले पाठीत, वा मारल्यावर तू टाकू नको म्हणले इथं. मग त्यांना लगेच एक एखाद्या नगरसेवकाला घेऊन आला तिथं आणि म्हणलं आम्हाला मारले तर ह्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि हे करा आणि ते करा. त्या पोलिसासमोर त्यांना वडिलाला जीव मारण्याची धमकी दिली, तू मारून नाही का म्हणलं त्याला. काय आता कुठं मग न्याय मागायचा? दोन हजार एकवीसपासूनचे माझ्यापाशी अर्ज आहेत, कुठं काय करायचं आता? म्हणजे न्याय कुठं मागायचा? हां, कोणापाशी मागायचा नाही? दोन हजार एकवीसपासूनचे अर्ज आहेत माझ्याकडे, दोन हजार पंचवीस चालू झाले आता. हो का, तुम्हाला अर्ज दाखवतो.
हं.
अर्ज दाखवल्यावर म्हणताल तुम्ही आ
काय नेमकी आता मागणी काय आहे आपली? अर्ज असू द्या.
माझं झालेलं आर्थिक नुकसान आणि कचरा टाकणे बंद करून कचरा टाकलेला.
हां. किती नेमकं किती आर्थिक नुकसान झालंय? शेती किती एकर आहे तुमची?
माझी शेती तीन एकर आहे सर तिथं.
हां
आर्थिक नुकसान शेती एकरी दोन लाख रुपये आहे सर.
हां.
हां, तर आज आता हे चार पाच वर्ष चालू आहे सर.
बागायती आहे का जिरायती शेती आहे?
बागायती आहे सर, म्हणजे जिरायती म्हणजे पेरलेलं आहे सोयाबीन, तूर, हे सगळं ते वापलं देखील नाही.
हां. काय नेमकं नुकसान काय होतं तिथं?
तूर जे नाव का तुम्हाला दाखवतो ती पण दाखवतो सर.
हं.
तूरच नाही सर वापली सर, हे दोन दोन वेळेस वा पेरलं सर.
हां. कशामुळे वापरत नाही तूर?
हो का, हे बेगडं पडून, हो का बघा, हे बेगडं पडून तूरच वापली नाही माझी, एवढं नुकसान झाले.
हां. बर. हां.
आणि तुम्हाला आता बेगडाचे फोटो दाखवतो. बेगडं ह्याने एवढे हिकले त्रास दिलेत.
हं.
ठीक आहे, तुम्ही दाखवाल तोपर्यंत बोला. मा आपण
आणि कसलीच दखल घेतली नाही सर, कसलीच दखल घेतली नाही.
हां, आतापर्यंत कोणीतरी आपली दखल घेतली?
नाही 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 कोणीच नाही,
कोणा कोणाशी? हां,
कसलीच दखल घेतली नाही, कोणीच दखल घेतली नाही. आता शिवसाहेब आले तर उ उठा तुमचे काय ते हे करू, कचरा उचलून नेऊ, हे असं करू तसं करू.
हो,
गेल्या वर्षी असंच बसले होते म्हणे एक व्यक्ती, त्या व्यक्तीला बा असं त्यांनी निवेदनाद्वारे सूचना दिल्या, हे केल्या, त्याचा काही इफेक्ट झाला नाही, त्याला काही न्याय भेटला नाही. आता मला पण तसंच करता येत त्याने. तर बघा तुम्ही न्याय भेटेल नाही भेटेल सांगा तुम्ही आता. एवढं हे पंचनामा
हा कोणी केलेला पंचनामा आहे?
तलाट्याने केलेला पंचनामा, हां, कसलीच कारवाई नाही सर.
हां,
हां, आता कुठवर यांचे हे करायचं
मग आपली शेवटची आपली भूमिका काय असणार आहे नेमकं?
सर, ते कचरा टाकलेलं उचलून घेऊन जावं आणि माझं झाले नुकसान ह्याने मला भरपाई करून द्यावं, बस माझं एवढंच म्हणणं आहे सर, बाकीच काहीच नाही.
हो, किती किती नुकसान भरपाई द्यावी आपणास?
एकरी दोन लाख रुपये सर.
हो, जर नाही दिली तर?
मी आमरण उपोषण सोडणार नाही सर.
शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत आणि त्या मागण्या खरोखर या ठिकाणी नगरपंचायतचे सी ओ यांना मान्य आहेत का आणि कशा प्रकारे ते आता या याकडे पाहतात हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. माझ्यासोबत आता या ठिकाणी नगरपंचायतचे सी ओ आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय सांगाल, हे आज या ठिकाणी उपोषण करत आहेत, नेमक्या त्यांच्या मागण्या पाहून आपणास काय वाटतंय?
आपण <clears throat> Chakur शहरातील कचरा त्यांच्या शेजारच्या एका माळरानावर टाकतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की तो कचरा उडून त्यांच्या रानात येतोय आणि त्यांचं आर्थिक नुकसान होतंय. आम्ही त्यासाठी जो कचरा टाकतोय तो एका क्लिअर करून घेतलं. त्यांच्या रानाच्या इथं आपण जे व्हिजिट दिली, त्यांचा कचरा उडाला तो थोडाफार जो सुका कचरा वाळ्यानं उडतोय तो. तसं बघ कचरा डेपो आणि त्यांच्या शेतामध्ये दोन शेत आहेत वेगळी दुसरी, त्यानंतर त्यांचं शेत आहे. त्या लगतच्या शेतकऱ्यांचा तर काही प्रॉब्लेम नाही की आमच्या ह्याच्यात झाले, तरी ह्यांचा जो मुद्दा आहे की आमचं नुकसान झालं आहे, आम्ही ते ॲक्सेप्ट करायला तयार आहे. त्यांनी म्हणतात की आमचा तहसील तलाठी कार्यालयाने पंचनामा केला आहे की नुकसान झाले, पण यामध्ये काही पिक काही प्रमाणात पिकांचं नुकसान झालं आहे. ठोस यामध्ये किती नुकसान झालं याचा काही उल्लेख नाही. आम्ही त्यांना हे सांगितले की तुम्ही तहसील कार्यालयाकडे व तलाठी कामा <clears throat> तलाट्यांच्याकडनं ॲक्च्युअल पंचनामा करताना नगरपंचायत, शेतकरी आणि तुमचं कोण प्रतिनिधी असेल त्यांनी त्यांच्या पुढं प्रॉपर अहवाल करून नेमकं किती नुकसान झाले याचा एक रिपोर्ट आम्हाला द्या. जेवढं नुकसान झाले तसा जर जे नुकसान आमच्या कचरा डेपोमुळे झालं असेल तर ते क नुकसान द्यायला आम्ही बांधील आहे. पण
बरं, मला एक काय म्हणायचं, शेतकऱ्याचं नुकसान होतं हे पाहणं आपलं एक नगरपंचायतच्या शिव म्हणून आपलं कर्तव्य आहे.
त्यासाठी आम्ही हे तुम्ही आता बघा, हे दाखवायला काय प्रॉब्लेम, हे आपण स्वतः जाऊन तिथं मी स्वतः जाऊन ती व्हिजिट दिलेली आहेत.
जे जे कचरा आहे ते साईडला काढून घेतला आहे. आता मुद्दा काय आहे, त्यांनी म्हणतात नुकसान झाले, पण किती नुकसान झाले हे कळवणं महसूलचं काम आहे. त्या आधारेच आम्ही नुकसान भरपाई देऊ शकतोय. प्लस कचरा डेपोसाठी आपण वेगळीकडे जागा घेतल्या. मार्च एप ती मार्च पंचवीसपर्यंत आपण ते कंप्लीट करणार आणि कचरा तिथंच जाणार आहे. तर तेच सांगितलं, फक्त दोन महिन्याचा पिरियड आहे हा. प्रशासकीय मान्यता, टेंडर, त्यानंतर टेक्निकल मान्यता, या सगळ्या गोष्टीनंतरच ते होणार आहे. आपलं मार्च पंचवीसपर्यंत ते होऊन जाईल.
एकंदरीत आता तुम्ही हे पाहता की आपण कचरा डेपोचा त्रास हा एका शेतकऱ्याला होतोय, परंतु शहरामध्ये अनेक ठिकाणी कचऱ्यात कुंडी का कचरा कुंडीत कचरा हेच व वस्तुस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारची स्थिती आज चाकूर शहरामध्ये आहे. या संदर्भात आपण काय उपाययोजना केली?
माझ्या मते आत्ता सध्या तरी आपण हा जो विषय आहे त्याच्यापाशीच बोलावं.
नाही, एकंदरीत याच विषयाला अनुसरून आहे. आज तुम्हाला जर वास्तव तुम्हाला दाखवायचं झालं तर माझ्याकडे फुटेज आहे, त्या फुटेज नुसार नुसार मी बोलतो आहे. चाकूर शहरातली वास्तव परिस्थिती ती आहे. या संदर्भात काय सांगाल? नेमकं कचऱ्याची विल्हेवाट लावायचा मनामध्ये हेतू आहे का नाही?
<clears throat> कचऱ्याचा तोच विषय आहे. कचऱ्याची जागा आपल्याला कमी करत असल्यामुळे असाच प्रॉब्लेम होतोय.
नाही, कचऱ्याची जागा कमी पडत नाही, कचऱ्यासाठी एकंदरीत जागा घेतलेली आहे, मग त्या ठिकाणी कचरा का टाकला जात नाही?
काम चालू आहे तिथलं, काम चालू आहे.
तीन वर्षाच्या वरी झालं सर, तीन वर्षाच्या वरी झालं सर.
नेमकं काय का काम चालू आहे तिथं?
आपलं कुठंपर्यंत आलं आहे?
डी पी आर मंजूर झाला आहे, वर्क ऑर्डर सोमवारी वर्क ऑर्डर होऊन जाईल.
प्रशासकीय मान्यता आपल्याला मिळाल्या सप्टेंबरमध्ये.
हं.
त्यानंतर आपण वर्क ऑर्डर दिली, टेक्निकल मान्यता दिली, तिचा निधी अजून यायचा आहे ना निधी, हां, वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर स्टेजला आले.
वर्क ऑर्डर
सोमवारी वर्क ऑर्डर झाल्यानंतर दोन महिन्यात काम चालू आहे, गॅरंटेड.
तीन वर्ष झाले सर.
सर, तीन वर्ष आधी डी पी आरच मंजूर नव्हता, कुठलाच नव्हता. हे चाकूरचं सांगत नाही. डी पी आर मंजूर झाला कधी बेलकर? चौदा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला डी पी आर मंजूर झाल्याशिवाय आपण काही करू शकत नाही.
जर आज तिथे वस्तुस्थिती पाहिली गेली, जर तुम्ही कचरा त्या ठिकाणी टाकला जातो, कचरा पेटवून दिला जातो, कचरा पेटवल्यानंतर त्या लगतच असणाऱ्या त्या ठिकाणच्या दलित वस्तीच्या लोकांना त्रास होतोय, त्याचा त्या धुरामुळे प्रदूषण होतंय, याकडे कधी पाहिलंय का आपण?
त्यासाठीच सांगतोय, तीच कचरा साईड आपण तिकडं मार्चपर्यंत चालू करणार आहे. तेच तुम्हाला म्हणतोय मी. मार्च पंचवीसपर्यंत आपली ती कचरा साईड चालू झाली की तिथं कचरा लागायचं जे प्रमाण आहे त्यासाठी स्प्रिंकलर असतील किंवा आपले एक कर्मचारी कायमस्वरूपी तिथे ठेवणार आणि त्या वस्तीपासून लांबच आहे, ते जवळपास वस्तीच नाही आहे. त्यासाठीच आमचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठीच आम्ही डी पी आर करून तात्काळ हे केलं, एस बी एमकडनं म मिशनकडनं परवानगी आणल्या. ह्या सगळ्याच मुद्द्याच अनुषंगानं आपण तिकडे चालू करणार आहे कचरा डेपो.
आता या शेतकऱ्याला न्याय कशा प्रकारे आपण द्याल?
तहसीलनं प्रॉपर आमचा पंचनामा केल्यानंतर की यांचं किती नुकसान झालं आहे, नेमकं कशामुळे नुकसान झाले आणि वार्षिक किती नुकसान झाले याचा अहवाल दिल्यानंतर ती जी रक्कम येईल आणि जे जर नुकसान आमच्या कचऱ्यामुळे झालं असेल तर ते भरपाई त्याला देण्यात येईल.
आता यांचे एकूण पत्र, तुम्ही पत्रव्यवहार जर त्यांचा केलेला पाहिला तर एकंदरीत अनेक वर्षापासून ते पाठपुरावा करत आहेत, मग त्यांना अद्याप कोणीही न्याय दिलेला नाही.
ह्या त्याच्या दोनच मागण्या आहेत.
आपण प्रशासक म्हणून, या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांना काय न्याय देण्याची आपली मानसिकता असणार आहे?
मी ऑक्टोबरमध्ये जॉईन झाले, आल्यापासून त्यांना त्यांचं मी लेटर घेतल्या, त्यांच्या लेटरचं प्रत्येक उत्तर दिले आणि ही जी कारवाई ती फास्ट करावली.
जेवढ्या फास्ट जमल तेवढं करावले. दोन महिन्यात मी एवढं केलं, अजून त्यांना फक्त दोन महिने मला वेळ द्या म्हणतोय, मार्चपर्यंत होऊन जाईल.
निश्चित
बाकीच्या लोकांना यांनी इतका वेळ दिला, मला दोन महिने द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
निश्चित आपण त्यांचा प्रश्न मार्गी लावाल.
शंभर टक्के शंभर टक्के. आणि काय तू पत्रकाराच्या पुढे मी शाश्वत देतो.
निश्चितच ते आता या ठिकाणी अ, महावार्ता न्यूजला त्यांनी आश्वासन दिलंय की निश्चित अगदी दोन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय.
नगरपंचायत कार्यालयासमोर श्री स्वामी हे विविध मागण्यासाठी, कचऱ्याच्या प्रश्नासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत. मुळामध्ये आज दुपारी मुख्याधिकारी लंबेसाहेब हे या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य असल्याचं पत्रही त्यांना देण्यास तयार होते. तसेच आत्ता जवळपास आठ साडेआठ वाजता मी, उपाध्यक्ष अरविंदजी बिराजदार, मुख्याधिकारी लंबेसाहेब व इतर काही नगरसेवक प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली व त्यांच्या सर्व मागण्या मान्य आहेत अशा कळवल्यासुद्धा. त्या त्यांचं उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की आठ लक्ष रुपयाची नुकसान भरपाई द्या तरच मी माझं उपोषण पाठीमागे घेईन.
जवळपास दोन हजार एकवीस पासून त्यांनी पत्रव्यवहार करत आहेत असं त्यांचं मत आहे.
हां,
मग आतापर्यंत आपण का त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं नाही?
मुळामध्ये तिथे जो कचरा टाकतोय तो दोन हजार एकवीसपासून टाकतोय. ती जागा त्यांच्या जागेपासून जवळजवळ पाचशे मीटर लांब आहे, त्यांचं जे शेत आहे तिथं. आणि आपण ज्या जागेवरती संपूर्ण चाकूर शहराचा कचरा डंप करतोय त्या जागा मालकाला आपण त्याचं भाडंही देतोय. आपण तीन वर्षाखाली, अडीच वर्षाखाली जागा खरेदी केलेली आहे कचरा प्रकल्पासाठी जवळपास चार एकरची. आता कुठल्याही नवीन ठिकाणी कचरा प्रकल्प हा शिफ्ट करण्यासाठी त्यासाठी त्या ठिकाणी जो त्या कचरा साठवण्याच्या ज्या सुविधा असल्या पाहिजेत त्यासाठीचा प्रकल्प हा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शासनाकडे दोन वर्षाखालीच पाठवलेला होता. शासनाच्या ज्या मीटिंग्स होतात, ज्या केंद्र शासनाच्या गाईड्स गाईडलाईन्स आहेत त्यानुसार हा प्रकल्प जवळजवळ एक पाच सहा महिन्याखाली नव्वद लक्ष रुपयाचा प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर झाला आणि त्या ठिकाणचं निविदा प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या दोन ते चार महिन्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात पूर्ण शेड, पीठ उभारणी असेल, सेग्रिगेशनचं युनिट असेल, हे सर्व काम तिथे हे पूर्ण होणार आहे. आणि आमचं पूर्णच शहराचा कचरा हा दोन ते दोन महिन्याच्या आत हा तिकडे शिफ्ट होणारच आहे. त्याच्यामुळे आमची आंदोलनकर्त्यांना विनंती हेच होती की तुम्ही तुमचं आंदोलन हे आज वापस घ्या, कारण तिथंही कचरा आपल्याला डायरेक्ट टाकता येणार नाही. आणि जवळजवळ एक आठवड्याखाली नगरसेवक साई पाळे असेल त्यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या जागेची साफसफाई, जो कचरा काही प्रमाणात विखरलेला होता मशीन वगैरे लावून ते सर्व कचरा हा साईडला केलेला आहे. आम्ही एवढंही त्यांना सांगितलं की एक दोन महिन्यासाठी आम्ही त्या जागेवरती आजूबाजूला नेट बसून घेत घेतोत आणि योग्य ती पॅकिंग करूनच कचरा टाकून घेतो, तरी श्री स्वामी हे आंदोलन त्यांचं वापस घ्यायला तयार नाहीत.
शेवटी आपलं म्हणणं काय आंदोलनकर्त्याला आमच्या माध्यमातून?
आमचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या आम्ही जे तुम्ही जे मागण्या करताय आम्हाला तुमच्या सर्व मागण्या ह्या मान्य आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्यावं आणि प्रशासनाला एक दीड ते दोन महिन्यासाठी सहकार्य करावं.
परंतु खरोखर याबाबत संबंधित शेतकऱ्याला हे मान्य आहे का हे पाहणं प्रचंड गरजेचं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur.